एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
शंभर फुटी रस्त्याला पडलेल्या भगदाडात उतरून लोकहित मंचचे महापालिका व ठेकेदाराविरुद्ध आंदोलन. महाराष्ट्र राज्य प्रतिनिधी हारून नालबंद सांगली. सांगलीतील शंभर फुटी रोड काही दिवसांपूर्वीच नव्याने करण्यात आला असून यासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी वापरण्यात आला आहे. सदर रस्त्याचे काम सुरू असतानाच लोकहित मंचच्या वतीने सदर रस्त्याला वापरण्यात येणाऱ्या निकृष्ट दर्जाच्या मटेरियल विरोधात आयुक्त शुभम गुप्ता यांच्याकडे तक्रार करून त्यांना या रस्त्याबाबत खरी परिस्थिती दाखवून दिली होती. परंतु आयुक्त शुभम गुप्ता यांनी संबंधित ठेकेदाराला या कामावर सुधारणा करण्याची सूचना देऊनही त्यामध्ये कोणताही बदल झाला नाही आणि त्याचा परिणाम म्हणून आज शंभर फुटी वरील दिगंबर मेडिकलच्या समोर या रस्त्याला भले मोठे भगदाड पडले आहे. गेल्या तीन ते चार दिवसांपासून हे भगदाड असेच पडून आहे, तरीही महापालिका प्रशासनाकडून अथवा संबंधित ठेकेदाराकडून कोणतीही कारवाई झालेली दिसत नाही. त्यामुळे आज लोकहित मंचच्या वतीने मनोज भिसे यांनी या खड्ड्याच्या बाजूला टक्केवारी खड्डा, खुनी खड्डा, ॲक्सिडेंट खड्डा, कमिशन खड्डा अशा आशयाचे फलक लावून तसंच सदर खड्ड्यांमध्ये उतरून महानगरपालिका प्रशासन व संबंधित ठेकेदाराच्या विरोधात बॉम्बे ठोक आंदोलन केले आहे. यावेळी अशोक ओतारी, जयराज पाटील, राजेश शिर्टीकर, विशाल शिंदे आदी उपस्थित होते.
लोकहित मंच सांगलीच्या वतीने आज आम्ही अ, शंभर फूट रोडला दिगंबर मेडिकल समोर तीन दिवस झालं खड्डा पडलाय. महानगरपालिकेनं अजून त्या खड्ड्याचं काही केलं नाही. आज आम्ही लोकहित मंचच्या वतीनं या ज्या बॅरिकेटिंग महानगरपालिकेने लावलेल्या आहेत त्या त्याच्यावर आम्ही फलक असे लावलेले आहेत की टक्केवारी खड्डा, कमिशन खड्डा, खुनी खड्डा, ॲक्सिडेंट खड्डा आणि ॲक्सिडेंट होईल त्याला बक्षीस मिळवा, अशा प्रकारे आम्ही लावलेला आहे. महानगरपालिकेचे आयुक्त साहेब शुभम गुप्ता साहेबांना विनंती आहे की याचं ऑडिट लवकर झालं पाहिजे आणि ठेकेदारवर कारवाई व्हायला पाहिजे, ॲक्शन याच्यावर लवकर घेतली पाहिजे, कारण पूर्णपणे हा बोगस सगळा कारभार चालू आहे. महानगरपालिकेचा बांधकाम विभाग पूर्ण भ्रष्टाचारानं भरकटलेला आहे आणि आमची महानगरपालिका विनंती आहे की लोकहित मंचच्या वतीनं की या या खड्ड्याची चौकशी झाली पाहिजे. आज आम्ही सगळे लोकहित मंचचे पदाधिकारी या खड्ड्यात बसलोय की सांगलीकर नागरिकांना याच्या अगोदर सुद्धा डीमार्टपाशी खड्डा पडलेला, त्यानंतर आता दिगंबर मेडिकलपाशी पडलाय. या खड्ड्याला कोण वाले आहे की नाही असं जनतेचा सुद्धा प्रश्न आहे. आम्ही लोकांसाठी आणि नागरिकांसाठी काम करतो. या खड्ड्याचं अजून का निदान लागलं नाही? काही सुद्धा केलेलं नाही या खड्ड्याचं. खड्ड्याभोवती बॅरिकेटिंग लावलेलं आहेत. आम्ही सांगलीकर नागरिकांना सुद्धा नागरिकांना कळावं म्हणून अशा प्रकारे आम्ही आंदोलन खड्ड्यात बनवून आसन केलेलं आहे. आमची महानगरपालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता हे कर्तव्यदक्ष आयुक्त आहेत आणि ते तक्रारी ते दखल घेणार आहेत. आम्ही आमची मागणी लोकहित मंच आहे की लवकरात लवकर या खड्ड्याची चौकशी झाली पाहिजे आणि हा ऑडिट या रस्त्याचं झालं पाहिजे, ठेकेदारची पण पूर्ण चौकशी झाली पाहिजे, अशी आमची लोकहित मंचची मागणी आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.